रोज एक सफरचंद खाल्लं तर काय होतं? ऐंशी जबरदस्त फायदे. एक. रोज एक सफरचंद खाल्ल्याने शरीराची रोगप्रतिकारशक्ती नैसर्गिकरित्या वाढते आणि आजारांपासून संरक्षण मिळते. दोन. हिवाळ्यात होणारा सर्दी, खोकला किंवा ताप यापासून शरीराचं रक्षण होतं. तीन. सफरचंदातील अँटीऑक्सिडंट्स हृदयाला निरोगी ठेवतात. चार. रक्तातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि चांगलं कोलेस्ट्रॉल वाढतं. पाच. हृदयविकाराचा धोका कमी होतो आणि रक्तदाब संतुलित राहतो. सहा. शरीरातील सूज कमी करण्याचा गुणधर्म सफरचंदात आहे. सात. डायबेटीसचा धोका कमी होतो कारण त्यात नैसर्गिक फायबर असतं. आठ. रक्तशर्करा संतुलित ठेवण्यात सफरचंद मदत करतं. नऊ. सफरचंदामुळे पचन सुधारतं आणि पोट हलकं राहतं. दहा. आतड्यांमध्ये चांगले बॅक्टेरिया तयार होतात जे पचन सुधारतात. अकरा. रोज सफरचंद खाल्ल्याने लठ्ठपणा हळूहळू कमी होतो. बारा. यात असलेलं फायबर जास्त वेळ पोट भरलेलं ठेवतं, त्यामुळे भूक कमी लागते. तेरा. हे मेटाबॉलिझम वाढवतं आणि फॅट बर्न करण्यात मदत करतं. चौदा. जिम किंवा वॉकनंतर खाल्ल्यास ऊर्जा पुनर्संचित होते. पंधरा. शरीरात नैसर्गिक डिटॉक्स प्रक्रिया चालू ठेवतं. सोळा. वजन नियंत्रणात राहतं आणि शरीर सडपातळ दिसतं. सतरा. सफरचंदातील फायटोन्यूट्रिएंट्स मेंदूची स्मरणशक्ती वाढवतात. अठरा. मानसिक थकवा आणि ताण कमी होतो. एकोणीस. अभ्यास करणाऱ्या किंवा ऑफिसमध्ये जास्त काम करणाऱ्यांसाठी हे एक उत्तम स्नॅक आहे. वीस. सफरचंद झोपेची गुणवत्ता सुधारतं आणि मूड सुधारतो. एकवीस. अल्झायमर आणि पार्किन्सन सारख्या रोगांपासून संरक्षण देतं. बावीस. रोज सफरचंद खाल्ल्याने रक्तवाहिन्या स्वच्छ राहतात. तेवीस. रक्ताभिसरण सुधारतं आणि हृदयाचं काम हलकं होतं. चोवीस. शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा योग्य प्रमाणात होतो. पंचवीस. सफरचंदातील पोटॅशियम हृदयाची गती नियमित ठेवतं. सव्वीस. दीर्घकाळ हृदय तंदुरुस्त ठेवण्यास हे फळ मदत करतं. सत्तावीस. बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. अठ्ठावीस. पोटातील गॅस, ॲसिडिटी कमी होते. एकोणतीस. अन्न पटकन आणि नीट पचतं. तीस. आतड्यांमधील स्वच्छता राखली जाते. एकतीस. सफरचंदामुळे त्वचेला नैसर्गिक चमक मिळते. बत्तीस. चेहऱ्यावरील डाग, डोळ्याखालील काळी वर्तुळे कमी होतात. तेहत्तीस. अँटी एजंट गुणधर्मांमुळे त्वचेचं वय कमी दिसतं. चौतीस. त्वचेवरील मुरूम, डाग आणि तेलकटपणा कमी होतो. पस्तीस. सूर्याच्या किरणांमुळे होणारे नुकसान कमी होतं. छत्तीस. त्वचा मऊ, तजेलदार आणि ग्लोईंग दिसते. सदतीस. सफरचंद खाल्ल्याने केस गळती कमी होते. अडतीस. टाळूला पोषण मिळतं आणि रक्तप्रवाह सुधारतो. एकोणचाळीस. केसांची वाढ नैसर्गिकरित्या वाढते. चाळीस. केसांना नैसर्गिक चमक आणि मऊपणा येतो. एक्केचाळीस. कोंडा कमी होतो आणि ड्रायनेस कमी जाणवतो. बेचाळीस. सफरचंद चघळल्याने हिरड्या मजबूत होतात.
त्रेचाळीस. दातांवरील प्लाक कमी होतो आणि श्वास ताजा राहतो. चव्वेचाळीस. हाडांना कॅल्शियम शोषण्यात मदत होते. पंचेचाळीस. ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी होतो. सेहेचाळीस. सफरचंद रक्तशुद्धी करण्याचं नैसर्गिक औषध आहे. सत्तेचाळीस. यातलं लोह शरीरातील हिमोग्लोबिन वाढवतं. अठ्ठेचाळीस. शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यात मदत होतं. एकोणपन्नास. त्वचेला योग्य रक्तपुरवठा होतो, ज्यामुळे चेहरा तजेलदार दिसतो. पन्नास. हॉर्मोनल संतुलन ठेवण्यात सफरचंद मदत करतं. एक्कावन्न. मासिक पाळीतील वेदना आणि मूड स्विंग्स कमी होतात. बावन्न. गर्भवती महिलांसाठी हे अत्यंत पौष्टिक फळ आहे. त्रेपन्न. त्वचा आणि केसांवर चमक आणतं. चौपन्न. शरीरातील ऊर्जा आणि ताकद वाढते. पंचावन्न. टेस्टोस्टेरोन लेव्हल संतुलित ठेवतं. छप्पन्न. थकवा कमी होतो आणि स्टॅमिना वाढतो. सत्तावन्न. व्यायामानंतर स्नायू पुनर्संचित करण्यास मदत करतं. अठ्ठावन्न. सफरचंदात अँटी कॅन्सर गुणधर्म आहेत. एकोणसाठ. शरीरातील पेशींचं संरक्षण होतं. साठ. दररोज सफरचंद खाल्ल्याने दीर्घायुष्य मिळू शकतं. एकसष्ट. शरीर आणि मन दोन्ही तंदुरुस्त राहतात. बासष्ट. एकूणच सफरचंद हे नैसर्गिक औषध आहे जे रोजच्या आहारात असायला हवं. त्रेसष्ट. सफरचंदामुळे त्वचेचा रंग उजळतो. चौसष्ट. डोळ्यांची दृष्टी सुधारते. पासष्ट. केसांच्या मुळांना पोषण मिळतं. सहासष्ट. शरीरातील पेशी ताज्या राहतात. सदुसष्ट. नखे मजबूत आणि चमकदार होतात. अडुसष्ट. पाणी आणि इलेक्ट्रोलाइट संतुलन राखतं. एकोणसत्तर. थकवा कमी करून ऊर्जा वाढवतं. सत्तर. रोगानंतर शरीर लवकर सावरतं. एकाहत्तर. स्नायूदुखी कमी होते. बहात्तर. सांधे मजबूत राहतात. त्र्याहत्तर. वृद्धत्वाचा वेग कमी होतो. चौऱ्याहत्तर. शरीरात नैसर्गिक चमक येते. पंचाहत्तर. मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा वाढतो. शहात्तर. पचनसंस्था स्वच्छ राहते. सत्याहत्तर. शरीरातील टॉक्सिन्स कमी होतात. अठ्ठ्याहत्तर. झोप चांगली लागते. एकोणऐंशी. मन प्रसन्न राहतं. ऐंशी. एकंदर शरीर निरोगी, त्वचा सुंदर आणि आयुष्य आनंदी बनतं.